तर मित्रांनो, आता फायनली करतो फुगुटवाला सुरुवात. आता बघा, पहिलेच फाक्यापासून कशी chimbori. पहिलेच फाकाला मद्दाम. चला, पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर काय होतंय?
अनाघाती पहार.
आणि पहिल्या चेंडूवर मद्दामचा आलेला आहे. पहिल्या चेंडूवर चौकार मारलेला आहे मनीष पाटील याने. गोलंदाज तयार. आता फलंदाज काय करणार? षटकार मारणार की चौकार? आणि मारलेला आहे षटकार. फलंदाजाने असा षटकार मारला तर बॉल घडणार काय बिघडणार? षटकार मारणार का मनीष पाटील? बघूया. आणि मनीष पाटील यांनी मारलेला आहे चौकार. गोलंदाजाचा स्पीड आहे ना, भरपूर फास्ट आहे. तर बघूया चौथ्या चेंडूवर काय घडतंय, काय बिघडतंय. आणि चौथ्या चेंडूवर आलेली आहे चौथा चेंडू गेला आहे डॉट.
डॉट बॉल.
रन किती झालेले आहे?
16.
आता आलेला आहे ढांग आहे बघायला.
चौका.
चौका. आदित्य भोईर यांचा मनीष पाटील मारणार का षटकार? बघूया काय घडतंय, काय बिघडतंय. आणि मनीष पाटील यांना डॉट काढलेला. आदित्य भोईर यांनी चेंडू. आदित्य भोईर काय करतो बघूया. आणि आदित्य भोईर यांनी मारलेला आहे षटकार. मनीष पाटील यांना पहिला षटकार मारलेला आहे.
हवाई फायर.
आदित्य भोईर काय करणार? आदित्य भोईर पुन्हा एकदा उकलेला आहे.
उकला.
बॉल टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना काही समजला नाही. आता तिसरा बॉल बघूया. मनीष पाटील यांचा आदित्य भोईर काय करतो? तिसरा बॉल पण गेलेला आहे. आदित्य भोईर यांनी डॉट. आदित्य भोईर डॉट खेळतोय. काय चौथा चेंडू, चौथ्या चेंडूवर मारणार का आदित्य भोईर षटकार? आणि आदित्य भोईर यांनी खरंच मारलेला आहे चौका. बघूया, आदित्य भोईर यांनी मारलेला आहे दोन मारलेला आहे दस्सा.
चौका. जिंकलो, जिंकलो. पहिला चेंडू मनीष पाटील काय करते बघूया. पहिला चेंडू डॉट. काय व्हेरिएशन आहे. बॉलिंग पॉईंटवर आदित्य भोईर. मनीष पाटील काय करते बघूया.
आदित्य भोईर, मनीष पाटील षटकार मारणार का? आणि मारलेले मनीष पाटील यांनी षटकार.
षटकार मारला, षटकार. सॉरी सॉरी, यॉर्कर पद्धतीचा बॉल टाकलेला.
खणून करला बॉलाला.
तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज मनीष पाटील. ओ हो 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 हो, चौकी.
ढेकळ ढेकळला तू यार.
चौथा चेंडूला सज्ज.
और ये एक चौका.
आदित्य भोईर यांचं दोन चेंडू शिल्लक राहिले.
लास्ट चेंडू, दो चेंडू शिल्लक.
दोन चेंडू मध्ये कमसे कम मनीष पाटील यांना 12 धावा काढायला लागतील, तेव्हा ते कुठे जाऊन 26-27 स्कोर जाईल.
आणि यो एक चौका.
चौका.
18 झाले, 18. 5 गेंदे 18 रन.
याला षटकार मारायलाच लागेल काय पण करून. गोलंदाज
हाणामारीचा षटकचा चेंडू, लास्ट चेंडू आणि यो एक चौका.
चौकार. अशा प्रकारे मनीष पाटील यांनी 22 रन 23 रन काढ पाहिजे या नाही.
चलो, पहिला चेंडू.
मनीष पाटील पहिला चेंडू घेऊन आलाय. बघूया, एक विन एक मॅच आदित्य भोईर विन झालेलं आहे. बघूया. आणि
Do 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 do.
तर मित्रांनो पहिला चेंडू आदित्य भोईर, साधा असा बॉल होता, मस्त स्पिन टाकलेला, तर त्याला काही बॉल समजला नाही, फटकन यष्टीरक्षकाच्या हातात गेला बॉल.
Dot. बघूया दुसरा चेंडू. बल्लेबाज सज्ज. इस बार तारामंडल में 2 रन. तिसरा चेंडू घेण्यासाठी सज्ज. ओ हो हो, उडाया ये नौवा.
नववा, सीधा नववा मार दिया आदित्य भोईर याने.
क्या बोलेगा इस बॉल पे मनीष भाई?
कुछ बोल के फायदा नहीं है, तूने बहुत लंबा सिक्स मारा.
आओ. क्या होता है देखना पड़ेगा. इस बार डॉट. चला शेवटचा चेंडू. इस बार जीत गया,
ये 10 हो गया, इस हो गया.
1 रन से जीता.
तर दोघाही दोन मॅच खेळलो आम्ही, त्याच्यानं आदित्य भोईर एक विन झाला आणि एक मनीष पाटील विन झाला. आणि आधी बघा बघा 2-2. मित्रांनो याला डांगेल बघा आता आला 2-2. याला कुर्ली आल्या 2-2 2-2 2-2. बघा कसे आहेत. घासाची बघा बामटी झाली.
पान ना.
आले आले मीडियम आले. 2-2 झटका. बाहेर जायचा दीपक उठून
बाहेर गेला.
पट्टा काला आली डांग्याला बघा, डांग्याला डांगे दाखवला ना बाई.
दोन दोन.
बघा, एक एक पगार दोन दोन येतात.
मित्रांनो, गरमी आहे ना, त्याच्यामुळं पटापट चिंबोरी येते. अहो, चिंबोरी बघा बघतो कशी टमटमीत करू. ते पण डांगे वगैरे राखाले येते. आता गरमी आहे त्याच्यामुळे पटपट दोन दोन तीन तीन येतात बघा. बघा आली बघा मीडियम. आज तुम्हाला चिंबोरी बघायला भेटते नाही. आकारात घ्या.
आपले चार फॅन्स आले. ऐ, चार फॅन.
हा. बघा. मीडियम साईजचा तरी येईल, नाही तर कुर्ली तरी येईल, पण याला चिंबोरी येईल. आहे का डांग्या? आहे बोल. आली बघा. दोन दोन आले बघा, दोन दोन.
दोन. काय आलं याला?
याला पण दोन येतील असं वाटतंय. आला डांग्या शिंगरा,
एक शिंगडा,
एक शिंगरा लंगडा.
एक कापा या.
मित्रांनो, एवढे बघा नाही ना, एक तरी कुर्ली येईल बघा.
बघा, दोन दोन.
दोन. याला कुर्ली आहे, याला किंवा ते पुढची बघायला दोन आहेत ना, एक बघायला कुर्ली आहे. आली डांग्याला,
100%. आली बघ कुर्ली.
आली कुर्ली. तर मित्रांनो, कोणाला चिंबोरे पाहिजे असतील ना तर तुम्हाला भेटतील. आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, तर संपर्क साधा तुम्ही. तुम्हाला असे चिंबोरे भेटतील बघायला, असे भेटतील तुम्हाला असे बघा चिंबोरे. कोणाला पाहिजे असतील ना 100% चिंबोरे भेटणार. तर मित्रांनो, दोन पैसे कमी करू पण जास्त नाही घेऊ आम्ही. नक्की संपर्क साधा. आदित्य भोईर आणि मनीष पाटीलचा नंबर देतो तुम्हाला. बघा डांग्या बघा, असे भेटतील तुम्हाला चिंबोरे आरामात. दोन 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 घास पालवलेला. आगे आगे डांग्या सोडपा सोडपा, पुन्हा एकदा सोडपा.
बघा, तिने बघा ना, दोन दोन आलेत.
आधी एक याच्या माझा वाटतो.
हा
आले दोन आले.
दोन दोन येतात. इथं तर 36 धावा.
मित्रांनो, शेवटचे तीन पग राहिलेत फक्त उचलाचे. बघूया किती काय येतात चिंबोऱ्या. जास्त काही दाखरला नाही, जेवढा दाखरला भेटला तेवढा बघा तुम्ही नक्की. आला बघा, दोन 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 चिंबोऱ्याला. माझा अंदाज तीन किंवा चार येणार, तीन तर येणार. आले दोन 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 आले. आधी याला, आधी बा याला जोडपा नाही तर डांगे नाही तर कुर्ली.
जोडपा.
डांग्या तीन आल्या गाईज. मित्रांनो, तुम्ही चिंबोरा बघू शकता. फर्स्ट टाइम मी पण एवढ्या चिंबोरा बघते. इकडे बघू शकता, वर्षी ते फाल्याचे खले आहेत ते वेगळे. हे बघा, आतमध्ये चढले आहेत. इकडे बघा, फाल्याचे खले मग खोलून दाखवलं नाही. बघा बाबा बाबा. गाईज, आता तुम्हाला ते चिंबोरा बांधून घेतो पटपट. मित्रांनो, घेतलेला आहे आता चाललोय घरी. आता घरी नाही म्हणजे होडी लावतो तिथं चाललोय. तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो आपल्याला किती चिंबोरा भेटल्या. मित्रांनो, बघू शकता, आम्ही जिथं होडी लावतो तिथे जस्ट आलो. आता चिंबोरा भरून घेतो. चिंबोरांचा खजिना भेटला, कडक भेटलं का? डेंजर भेटलं, बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो आता चिंबोरा बघू फक्त. मित्रांनो, बघा तुम्ही चिंबोरा बघू फक्त, चिंबोरांचा खजिना. वा वा वा, काय चिंबोरा आहे, एक नंबर. बघा, आता भरून घेतो पटपट.